नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं आज वैभव चव्हाणचं इव्हेक्शन झालं. आज एक इव्हेक्शन झालं आणि काल एक इव्हेक्शन झालं, म्हणजे आर्या जाधव हिला तिच्या चुकीमुळे बिग बॉसच्या घराबाहेर काढलं. मित्रांनो, वैभव चव्हाणचं सांगायचं झालं ना तर स्वतःच त्यांनी स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतला. बिग बॉसच्या घरामध्ये तो जास्त खेळतच नव्हता, त्यामुळे साहजिकच ज्या ज्यावेळी तो नॉमिनेशनमध्ये आला ना तेव्हाच वाटलं होतं की हाच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतो. आणि जे काही वोटिंग ट्रेंड झाले होते त्यामध्ये वैभव चव्हाण हाच अगदी बॉटमला होता, त्यामुळे तोच जाईल आणि त्याचाच नंबर इथे लागलेला आहे. मित्रांनो, पूर्ण वैभवचा खेळ तुम्ही पाहिला ना तर तो अरबाजवरतीच अवलंबून होता, त्याचा असा वैयक्तिक खेळ नव्हता. अरबाज आणि वैभवची चांगली निखळ मैत्री होती आणि त्यामध्ये जान्हवीचीही, म्हणजे या तिघांची चांगली मैत्री होती. आणि जेव्हा वैभव हा बिग बॉसच्या घराबाहेर जात होता तेव्हा त्यांच्या मैत्रीचं पुन्हा एकदा दर्शन येथे दिसलं. बघा, आज रितेश दादानेच क्लिअर केलं होतं की वैभव हाच बिग बॉसच्या घराबाहेर जाईल, कारण वैभव सोडून जवळजवळ सगळ्या सदस्यांचे घरातले मेंबर्स त्या टी व्हीवरती दाखवले होते, याचे पण दाखवले होते. कोण आपला संग्रामदादाचे पण मुली मुलं बोलत होते, पण ते दाखवलं नाही बहुतेक, की माझ्याकडनं ते नजर चुकीने राहिलं, हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण वैभव चव्हाणचं आज कोणीही टी व्हीवरती पाहायला मिळालं नाही. तेव्हाच वाटलं होतं की वैभव चव्हाण हाच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतो. मित्रांनो, जेव्हा स्वतः रितेश दादाने त्याचं नाव अनाऊन्स केलं की वैभव आता माझ्यासोबत बिग बॉसच्या घराबाहेर येईल, तेव्हा जान्हवीला खूपच रडू कोसळलं. त्यानंतर वैभव पाठी घेऊन आला, त्यावेळी अक्षरशः अरबाज पटेल त्याला मिठी मारून रडायला लागला. म्हणजे खरंच त्यांची एक ना चांगली मैत्री होती. ते जरी दुसऱ्या टीममध्ये खेळत असले तरी सगळं झाल्यानंतर हे लोक एकत्र यायचे, भरपूर गप्पा मारायचे आणि वैभवने पण त्यांची जी मैत्री आहे ना ती जपली. जेव्हा तो बिग बॉसच्या घराबाहेर आला आणि जेव्हा भाऊने सांगितलं की म्युच्युअल फंड सही आहे, याच्या अंतर्गत तू कमवलेले जे काही पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स तू कोणाला देशील. आता इथे वैभवकडे दोन ऑप्शन दिले होते, जे ऑप्शन कधीच कोणाला दिले नव्हते, की तू हे पॉईंट्स वाटून दे. वैभवने इथे साहजिकच आपल्या दोन्ही मित्रांना ते पॉईंट्स वाटून दिले. जाता जाता मात्र निकीने काय सांगावं वैभवला की इरिनाला भेट. <laughs> निकी ही निकी आहे. तर मित्रांनो, म्हणजे तीनही मित्रांच्या मैत्रीचं चांगलं दर्शन आज आपल्याला पाहायला मिळालं. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरातनं वैभव चव्हाण हा बाहेर गेलाय, मात्र अरबाज पटेल आणि जान्हवी किल्लेकर यांना रडवून बाहेर गेला. मला ना एवढं काही शॉकिंग असं वाटलं नाही वैभवचं जाणं, कारण वैभव हा बिग बॉसच्या घरामध्ये खेळतच नव्हता. बिग बॉसने सुद्धा त्याला खूप संधी दिली होती, दुसऱ्या टीममध्ये त्याला टाकलं होतं, परंतु तो अरबाजच्या विरुद्ध खेळतच नव्हता. अरबाजला घाबरत होता की त्याला मैत्री तोडायची सोडायची नव्हती, हे काही कळत नव्हतं.
जर तो व्यवस्थित खेळला असताना तर मग आज तो बिग बॉसच्या घरामध्ये दिसला असता, कारण तो स्ट्रॉंग आहे. खरं तर वैभवना मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत आहे, वैभव हा चांगला आहे, गेमसुद्धा तो चांगला खेळू शकला असता. पण जसं या दोघांना एकत्र जो काही डान्स परफॉर्मन्स त्यांनी पहिल्या दिवशी केला, त्यानंतर हे दोघे एकत्र आले. मी पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं, हे जे दोन देसी बॉईज आलेत ना, हे जर एकाच टीममध्ये खेळले तर दुसऱ्या टीमची हालत खराब करतील आणि हे जर पहिल्या दिवसापासून वेगवेगळे खेळले तर मग एकमेकांची हालत खराब करतील. पण जो काही पहिला ऑप्शन आहे तो त्यांनी निवडला. आणि काय झालं ना की दोघांची चांगली मैत्री होती, दोघंही एकमेकांसारखेच खेळत होते, पण वैभव हा त्या अरबाजचा शॅडोच राहिला, अरबाज मात्र पूर्णपणे दिसत होता, हा मात्र त्याची सावली राहिला. बघा, अरबाजचा खेळ प्रत्येक वेळी वेगळा दिसत होता, तो उजवा दिसत होता, पण वैभवचा तसा खेळ नव्हता. वैभवने स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतला आणि तो आज बिग बॉसच्या घराबाहेर गेला. तर मित्रांनो, वैभव चव्हाण हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेलाय आणि अरबाज आणि जानवी किल्लेकर हे खूपच भावूक झालेले पाहायला मिळाले. तर यांच्या मैत्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि वैभवचं जे काही इव्हिक्शन होतं ते फेअर होतं की अनफेअर होतं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.